आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मौजे सोन्याळ,माडग्याळ,व्हसपेठ तालुका जत येथील शेतकऱ्यांवर जाणून भुजून केला अन्याय. अवकाळी पावसाने जत तालुक्यातील शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असताना अधिकारी शेतकऱ्यांवर जाणून बुजून अन्याय केल्याचे दिसत आहे. मौजे सोन्याळ ता जत येथील शेतकऱ्यांचे ऐंशी टक्के, नव्वद टक्के, शंभर टक्के पिकांचे नुकसान झाले असतानाही फक्त पाच टक्के व दहा टक्के नुकसान अधिकाऱ्यांच्याकडून दाखवण्यात आले. सदर शेतकऱ्यांच्या शेजारी असणाऱ्या माडग्याळ हद्दीतील शेतकऱ्यांना अठरा हजार, वीस हजार, बावीस हजार अशी रक्कम जमा झाली आहे आणि सोन्या हद्दीतील शेतकऱ्यांना मात्र पंधराशे रुपये, अठराशे रुपये इतके कमी भरपाई मिळाली आहे. काही शेतकऱ्यांचा पंचनामा झालेला नाही, अर्जही दिलेले नाहीत, अशाही शेतकऱ्यांना रक्कम जमा केलेली आहे आणि पंचनामा झालेल्या शेतकऱ्यांना मात्र भोपळा दिलेला आहे. अधिकाऱ्यांनी असा अन्याय का केला? तलाठी अधिकाऱ्यांनी याकडे सर्रासपणे दुर्लक्ष केल्याचे दिसत आहे, म्हणून शेतकऱ्यांकडून रोष व्यक्त होताना दिसत आहे. योग्य रक्कम मिळावी, अन्यथा उपोषण करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
मी मी सोन्याळातील शेतकरी असून परवा झालेला अतिवृष्टी अतिवृष्टीचं नुकसान भरपाई शंभर टक्के आमचं प्रत्येक सोन्याळा सोन्याळा आणि माडग्याळ.
नमस्कार, मी राजकुमार ऐवाळे. माझं सोन्याळ व माडग्याळाच्या मध्ये शेत आहे. सोन्याळा हद्दीतील माझं शेत आहे. त्या सोन्याळ हद्दीतील शेत असल्यामुळे माझे हे एक हेक्टर तूर आहे. एक हेक्टर तूर पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहे. त्या शेतकी अधिकाऱ्याला जाऊन भेटून आमच्या शेताची पाहणी करा म्हणून असे सांगून सुद्धा त्या त्या अधिकाऱ्याने आमच्या शेताकडे दुर्लक्ष करून आमच्या अ, नुकसान भरपाई म्हणून फक्त आमच्या खात्यावर एक हेक्टरचे फक्त सतराशे रुपये सोडलेले आहे. तिथेच माडगाव हद्दीतील आम- आमच्या बाजूला असलेले शेतकरी त्यांना अठरा हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा आहे, आम्हाला सतराशे रुपये जमा आहे. असल्या भ्रष्ट व निष्क्रिय असल्या अधिकाऱ्याचा मी जाहीर निष्- निषेध करतो शेतकऱ्यांच्या वतीने.
ನಮಸ್ಕಾರ, मी माडगाव ಊರಿನ ಒಂದು ನಾಗರಿಕ शेतकरी प्रभाकर चौगुले, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಸದಸ್ಯ ಇದ್ದರು ಬಿ ನಮ್ಮ ಶೇತಕರಿಗೆ ಮ್ಯಾಲ ಅನ್ಯಾಯ ಮಾಡ್ಯಾರ. ಈ ಸತಿ ಸೊನ್ಯಾಳ ಸೀಮೆ, ಮಾಡಿಗಳ ಸೀಮೆ ಎರಡು ಕೂಡಿದಾವ. ಮಾಡಿಗಾಳ ಸೀಮ್ಯಾನವರಿಗೆ ಅಠರ ಹಜಾರ್ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಾರ, ಸನ್ಯಾಳ ಹದ್ಯಾಗ ಇದ್ದಿರವರಿಗೆ ಸತ್ರಾಶೆ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಾರ. ಇದು ಸರ್ಕಾರ ಕೃಷಿ ಅಧಿಕಾರಿ ಹೇಳಿ ಕೇಳಿ ಅನ್ಯಾಯ ನಡ್ದೈತಿ. ಇದು ಹಿಂಗೆ ಅನ್ಯಾಯ ಜರ ಮಾಡ್ಕೋತ ಹೋದ್ರಿ ಅಂದ್ರ ನಾಳೆಗೆ ಉಪಸ್ಥಾನ ಚಾಲು ಆತೈತಿ ನಮಗ್.
उपोषण सरकार.
ನಮಸ್ಕಾರ. ಮತ್ತೇನ್ ಹೇಳುದೈತ್ರಿ, ಒಂದೊಂದ್ ಶೇತಕರಿ ಕಾಗದ ಕೊಟ್ರು ಬಿ ರೊಕ್ಕ ಬಂದಿಲ್ಲ. ಗರೀಬ್ ಶೇತಕರಿ ಬರೀ ಮನ್ಯಾಗ ಕೂತ್ ಕಿಸಿಂದ ಅವ್ರು ಏನು ಕೊಡ್ಲಾರ್ದ ರೊಕ್ಕ ಜಮಾ ಆಗ್ಯಾವ. ಇದರದು ವಿಚಾರ ಸರ್ಕಾರ ತಾಬಲ್ ತೋಡ ತೋದ ಕಿಸಿಂದು ಅಕ್ಕ ಈಗ ಮಾಡಿದ ಊರಾಗ ಏನ ರೊಕ್ಕ ಬರ್ಲಾರ ಶೇತಕರಿ ಉಳ್ದದ, ಅದ್ರ ನಿರ್ಣಯ ನಾಳಿನೊಟ್ಟಿಗೆ ಆಗ್ಲಾಕ ಬೇಕು, ಇಲ್ಲಾಕರ ಮುಂದೆ ಉಪಸ್ಥಿತಿ ಚಾಲು.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.